आज माननीय नितीन गडकरीजी यांच्या संकल्पनेतून नागपूरमध्ये खासदार सांस्कृतिक महोत्सव होतो आहे. 7 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबर असा हा खासदार सांस्कृतिक महोत्सव आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैभवशाली इतिहासामधील 155च्या वर गडकिल्ल्यांचं एक प्रतियोगिता या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या वैभवातील किल्ल्याची प्रतिकृती तयार करण्याची स्पर्धा. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज या ठिकाणी नागपूरमध्ये 155 गडकिल्ल्याचं प्रदर्शन या ठिकाणी झालं. एक मोठी प्रेरणा या ठिकाणी नागपूरकरांना मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, आपली विरासत, आपली संस्कृतीचं प्रदर्शन या ठिकाणी झालं आणि नागपूरकरांनी आज या आपल्या संस्कृतीचा एक दर्शन घेतलं. एक अभिनव कार्यक्रम या ठिकाणी नागपूरमध्ये झाला.